नमस्कार, क्लिक टू न्यूजच्या या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं वेगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी यावेळी आपल्याबरोबर आहेत महिला महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर सविता शेटे. त्या मनोधैर्य समितीच्या अशासकीय सदस्य म्हणूनही काम करतायत. आपण त्यांच्याशी वेगवेगळ्या विषयावरती आज चर्चा करणार आहोत. तुमचं क्लिक टू न्यूजच्या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. हा माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा असेल की सक्षम झालेल्या महिलांच्या संदर्भानं आता आपण आठ मार्चच्या निमित्तानं गौरव करतो आणि त्यांचा गुणगौरव करतो. मात्र ज्या पीडित महिला आहेत, ज्यांच्यावरती सातत्यानं अत्याचार झाले, दुर्ल दुर्बल घटकातील आहेत, अशा महिलांच्या संदर्भानं नेमकं काय परिस्थिती आहे? कारण तुम्ही मनोधैर्य समितीमध्येही काम करता, तर काय नेमकं त्या संदर्भानं काय सांगाल?
<clears throat> सक्षम महिलांच्या बाबतीमध्ये आपण बोललात आणि पीडित महिला ज्या आहेत, म्हणजे पीडित आता वेगवेगळ्या मनोधैर्याचा जर संदर्भ घ्यायचा असेल तर त्या अनुषंगाने, म्हणजे ज्या महिलांवरती लैंगिक अत्याचार झालेले आहेत अशा महिलांच्या संदर्भामध्ये. आणि एकूणच मला असं वाटतं की जगत असताना वेगवेगळ्या स्तरावरती, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या कारणांमुळे ज्या महिला शोषित होतात, पीडित होतात, त्यांच्यासाठी बरंचसं काम करण्याची गरज आहे. म्हणजे एकीकडे सत्कार यांचा होतो, पण त्यांच्या पण सगळ्या ज्या काही त्यांचं शल्य दुःख आहे या सगळ्यांची जाणीव लक्षात लक्षात घेऊन त्यासाठी वेगळे प्रयत्न करण्याची गरज आहे. म्हणजे आठ मार्च हा दिवस फक्त एक दिवसापुरता नाही आहे किंवा त्यावेळापुरतंच कोणाचं तरी काहीतरी आपण कौतुक करू एवढ्यापुरतं नाही आहे. खरं तर बाईचं जगणं जे आहे एकूणच जन्मापासून ते शेवटपर्यंत त्या सगळ्याच गोष्टींसाठी त्या त्या टप्प्यावरती त्या त्या स्तरातल्या लोकांनी लक्ष देण्याची गरज आहे. मग ती शासकीय यंत्रणा असेल किंवा मग ती सामाजिक यंत्रणा असेल, कुटुंब व्यवस्था असेल किंवा जिथे कुठे ती जात असेल त्या सगळ्या क्षेत्रामध्ये सगळीकडे त्या लोकांमध्ये ती एक संवेदनशीलता ही महिलांच्या प्रती असणं ही खूप आवश्यक आवश्यक बाब आहे. आणि ती जर असेल तरच आपण काहीतरी थोडंफार समन्याय ज्याला आपण म्हणू अशा पद्धतीचं काहीतरी काम करू शकतो. म्हणजे दुःखाची गो गोष्ट अशी आहे की आपण जे म्हणतात ते की अशा बऱ्याच पीडित महिला असतात त्या बाजूला, म्हणजे काही घटना घडल्यानंतर तेवढ्यापुरतं त्यांना थोडीफार जी काही असेल ते सहानुभूती, मदत वगैरे अशी होते, पण नंतर मग सातत्याने त्यांच्या पुनर्वसनासाठीचं किंवा त्यांच्या त्यांचं आत्मबल वाढवणं, आत्मविश्वास वाढवणं याच्यासाठीचे काही ठोस कार्यक्रम सगळ्या स्तरावरती होण्याची गरज आहे असं मला वाटतं.
आता आपण सांगितलं की सगळ्यांनीच या विषयाकडे लक्ष देण्याची गरज आहे, परंतु शासकीय पातळीवरनं तसे प्रयत्न होताना दिसत आहेत का?
नाही, आता शासकीय पातळीवर आपल्याकडे बऱ्याच योजना आहेत, चांगल्या योजना आहेत, आपल्याकडे योजना खूप चांगल्या असतात, पण त्या योजनांची अंमलबजावणी ज्या पद्धतीने आणि गतीने व्हायला हवी आहे ती गती तेवढी आहे असं मला वाटत नाही, ती वाढली पाहिजे आहे. आणि त्याच्यासाठी शासकीय पातळीवरती पण म्हणजे जर हाच विषय घ्यायचा असेल तर यंत्रणा आहे, आपण मदत करतोय, सगळं आहे, पण पुढचा जो टप्पा आहे की त्या त्या ठिकाणी जाऊन समुपदेशनाची जी गरज आहे ते, कारण एक एखाद्या आपल्याकडे आजही असं वाटतं की माझ्यावर कोणी अत्याचार केला असेल तर दोष माझाच आहे अशी सगळी माझ्या आजूबाजूचे लोक बोलतात आणि मलाही तसंच वाटायला लागतं माझा दोष नसताना. आणि त्यामुळे ती बाई जी खचून जाते, मग बाईच काय लहान मुलींपासून म्हणजे बाललैंगिक अत्याचार जे होतात अगदी शाळेत जाणाऱ्या बा, बा प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या मुलींपासून त्या सगळ्यांना त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्यांना चांगल्या पद्धतीच्या समुपदेशनाची गरज आहे. म्हणजे बळ देण्याची गोष्ट आहे ही. म्हणजे आणि दुसरा मुद्दा असा आहे, मला असं वाटतं की ह्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन पण बदलण्याची गरज आहे. म्हणजे माझ्यावर कोणी अन्याय केलेला आहे म्हणून मी माझं आयुष्य संपलं आता आणि सगळंच काही झालं आता आणि मला आता जगण्यात काहीच अर्थ नाही आहे, अशा पद्धतीची जी टोकाची भूमिका घेतली जाते ती घेण्याची काही गरज नाही आहे. म्हणजे जी घटना घडते ती वाईटच आहे, नक्कीच वाईट आहे, त्याचा निषेध केला पाहिजे, त्याच्या विरोधात आवाज पुकारलाच पाहिजे, पण त्याच्यामुळे मी माझं जीवन संपवणं किंवा माझ्या कुटुंबावरती परिणाम करून घेणं हे न करता उलट कुटुंबानी साथ देऊन ताकदीने त्याच्या विरोधात आपण संघर्ष केला पाहिजे आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक ह्या संदर्भानं विषय आहे की महिला आयोगानं यावर्षी किशोर मुलामुलींच्या किशोर वयातल्या किंवा पौगंडावस्थेतल्या मुलामुलींच्या समुपदेशनाची थीम यावेळेस घेतलेली आहे. तर काय नेमकं काय परिस्थिती आहे त्या संदर्भानं?
आता हा जो विषय आहे हा अत्यंत संवेदनशील पण आहे आणि खूप महत्त्वाचा आहे. कारण मी स्वतः म्हणजे एका महाविद्यालयात मुलींच्या काम करते, माझा विषय पण त्याच्याशी खूप जवळचा आहे आणि गेली अनेक वर्ष आम्ही या विषयावर काम करतो आहोत. बेसिकली जेव्हा मुलं मुली पौगंडावस्थेमध्ये येणं किंवा वयात येणं ही जी प्रक्रिया आहे, नैसर्गिक प्रक्रिया जी आहे, याच्याकडे शास्त्रशुद्ध पद्धतीने बघणं आणि एक नैसर्गिक गोष्ट माझ्या आयुष्यात घडते त्याच्याकडे त्याच पद्धतीने बघून मुलांनाही तयार करणं आणि मुलंही तशी तयार होणं ही गरज आहे खूप. ही कालही होती, आजही आहे आणि कायम ती उद्या राहणार आहे. कारण एकानंतर एक पिढ्या येत राहणार आहेत. त्यामुळे ही जी मोठी एकानंतर येणारी जी पिढी मुला मुलींची असेल त्यांना त्या पद्धतीने सजग करणं, सक्षम करणं गरजेचं आहे. आता आपण म्हणालात महिला आयोग हे काम करतंय तर खूप चांगली गोष्ट आहे, हे सतत करावी लागणारी गोष्ट आहे. कारण आजही दोन हजार अठरामध्ये आणि विज्ञान तंत्रज्ञानाने एवढी उंची त्यांची कामाची गाठलेली असताना सगळं एका क्लिकवरती आपल्याकडे उपलब्ध होतं सगळं, असं असताना सुद्धा पौगंडावस्थेत येणं म्हणजे मी वयात येणं म्हणजे नेमकं काय आहे, ते काय असतं, त्याच्यामागचं विज्ञान काय आहे, नेमकी काय कोणत्या गोष्टी त्याला जबाबदार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी शास्त्रशुद्ध पद्धतीने मुलांपर्यंत पोचत नाहीत. याच्याकडे आम्ही खूप वेगळ्या दृष्टीने बघतो. आमच्या व्यवस्थेमध्ये मुला मुलगा मुलगी वयात येण्याची जी प्रक्रिया आहे खरं तर ही खूप आनंद देणारी गोष्ट आहे, ही स्वागत करणारी गो स्वागत करावं लागणारी गोष्ट आहे, म्हणजे स्वागत करायची गोष्ट आहे. पण आपल्याकडे काय होतं, ह्या गोष्टींबद्दल उघड बोललं जात नाही, सांगितलं जात नाही. बऱ्याच कुटुंबामध्ये तर म्हणजे शक्यच नाही काही बोलणं. म्हणजे पहिल्यांदा जर आत्ता आम्ही मध्ये सर्वे केला होता, विचारलं सगळ्यांना, तर बहुतांश म्हणजे आत्ता रिसेंटली पण मी याच विषयावरती कार्यक्रम घेतला, त्याच्या आधी काही मुलींशी मी बोलले तेव्हा आणि महिलांशी पण बोलले की तुमच्या आयुष्यात तुम्हाला हे आधी माहीत होतं का, की जसं मला परीक्षा द्यायची आहे, मी तुम्हाला आधी सांगितलं मुलांना की तुझी परीक्षा आठ दिवसांनी मी घेणार आहे, तेव्हा मुलं तयारी करून येतात. पण अचानक वर्गात आल्यावर मी म्हणाले की आज तुमची परीक्षा आहे, गडबडून जातात. त्यामुळे माझ्या वयात माझ्या आयुष्यात असं काहीतरी घडणार आहे हे जर मला आधी कोणी सांगितलं, नीट समजावून सांगितलं, तर मी त्या पूर्ण प्रक्रियेला व्यवस्थित मानसिक आणि भावनिक शारीरिक पातळीवर तयारी करून त्याचा स्वीकार करू शकते आनंदाने. पण तसं घडत नाही. अचानक काहीतरी माझ्या आयुष्यात एखाद्या दिवशी घडतं की माझी मासिक पाळी सुरू होते, म्हणजे नेमकं काय होतं, हे काय घडलं माझ्या आयुष्यामध्ये, हे कसं काय घडलं, कुठून झालं, मग काही वेगळं झालं का माझ्याच बाबतीमध्ये, असे अनेक विचार, प्रश्न, शंका त्या मुलींच्या डोक्यामध्ये येतात, मुला मुलींच्या, आणि गोंधळून जातात. ही म्हणजे एकतर ही अवस्था जी आहे ती बदल करणारी, म्हणजे माणसाच्या आयुष्यामध्ये पूर्णपणे बदल करणारी गोष्ट आहे, बालपण संपवणारी गोष्ट आहे, प्रौढत्वाच्या उंबरठ्यावर नेणारी गोष्ट आहे, म्हणजे जबाबदारीकडे नेणारी गोष्ट ही सगळी, म्हणजे मुलं जेव्हा मुली वयात येतात तेव्हा. त्यामुळे पालकांनी खूप जागरूक असणं गरजेचं आहे, मोकळेपणाने बोलणं गरजेचं आहे. घरामध्ये मोकळं वातावरण असलं पाहिजे, मुलगा असो मुलगी असो, आई वडिलांनी अत्यंत मोकळा सुसंवाद ठेवायला हवा. त्याचबरोबर शाळांमध्ये पण हे झायला पाहिजे.
तेच मी विचारतो की लैंगिक शिक्षण हे शालेय स्तरावरती आणण्याचा बराच घाट घातला गेला होता किंवा सो तसा चर्चा झाली, मात्र ती चर्चा परत कुठे थांबली आणि का होऊ शकलं नाही?
आपल्याकडे मागे शालेय शिक्षणामधून म्हणजे हा विषय घेतला जात होता, पण बऱ्याच म्हणजे काही लोकांनी त्याला विरोध केला, वेगवेगळ्या प पातळीवरती विरोध झाला. शासकीय म्हणजे शिक्षणामध्ये हे घातलेलं होतं अभ्यासक्रमामध्ये, पण विरोध झाला आणि मग नंतर थांबल्यात असं आपण म्हणतो. कारण आठवी आणि नववी दहा नववी आणि अकरावीच्या मुलींना मुला मुलींना हे दिलं जात होतं तेव्हा.
पण त्याच्याशिवायसुद्धा माझं असं निरीक्षण आहे की अभ्यासक्रमामध्ये अभ्यासक्रमामध्ये पण साधी गोष्ट आहे, प्रजनन संस्था, स्त्री प्रजनन संस्था आणि पुरुष प्रजनन संस्था या ज्या दोन अभ्यासक्रमामध्ये जेव्हा असतात, साधारणतः आठवी नववीच्या अभ्यासक्रमामध्ये आहेत. बऱ्याचशा ठिकाणी आम्ही जेव्हा माहिती घेतली, बघितलं, तर हे विषयसुद्धा शिकवण्याची सुद्धा माझी शिक्षक म्हणून सुद्धा मानसिकता होत नाही, की मला संकोच वाटतो की मी कसं शिकू, मी हे कसं सांगू मुला मुलींना. त्याच्यामुळे बऱ्याच वेळेस सविस्तर सांगितलं जात नाही, शिकवलं जात नाही. आणि काय होतं, एखादी गोष्ट मला माहीत नसेल नीट तर माझं कुतूहल असतं आणि मग ते जर मला योग्य मार्गाने मिळत नसेल तर मी वेगवेगळ्या मार्गाने मिळवते. आता आज तसं जर बघितलं तर तुम्ही टी व्ही किंवा मोबाईल, स्मार्टफोन आणि सोशल मीडिया आणि एवढे सगळे सगळे प्रकार आहेत, तर सगळं काही अवेलेबल असतं आणि बाकीची वेगवेगळी पुस्तकं असतात बरंचसं, पण योग्य पद्धतीचंच तुमच्यासमोर आलं पाहिजे आहे. याच्यातून बऱ्याच वेळेस चुकीची किंवा दिशाभूल करणारी किंवा तुम्हाला काही वेगळी माहिती देणारे पण गोष्टी समोर येऊ शकतात, ते झालं नाही पाहिजे. त्यामुळे शास्त्रशुद्ध पद्धतीनेच तुमच्यासमोर नेमकं निसर्गाने दिलेल्या गोष्टी आणि त्याच्यामागचं विज्ञान काय आहे हे समजून सांगितलं तर मुलामुलींकडनं चुका होत नाहीत आयुष्यामध्ये पुढे. हे माहीत नसतं नीट, त्याच्यामुळे बऱ्याच वेळेस मुलं पण भरकटली जाऊ शकतात, त्याच्यामधून वेगवेगळे अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. मग ते त्याचा परिणाम त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर पण होतो, कुटुंबावर होतो आणि एकूण समाजावरती होतो. त्यामुळे लैंगिक शिक्षण ही काळाची गरज आहे आणि ही कायम राहणार आहे असं माझं म्हणणं आहे. कारण तुम्हाला त्या वयामध्ये सांगितलं, व्यवस्थित शिकवलं मुलांना आणि तुम्ही ते त्या पद्धतीने सकारात्मक पद्धतीने घेण्याची गरज आहे. त्याच्याकडे काहीतरी वेगळ्या दृष्टीने बघायची गरज नाही आहे की ह्याच्याबद्दल कसं बोलायचं, कसं शिकायचं, काय करायचं. तर अत्यंत ओपन डायलॉग झाला पाहिजे, शिकता आलं पाहिजे. ते जर झालं तर एक चांगली पिढी, ज्याला आपण सक्षम म्हणू, विवेकी म्हणू आणि विज्ञानाधिष्ठित असणारी अशी तयार होऊ शकेल. अन्यथा मग वेगवेगळ्या चुकीच्या संकल्पना आमच्याकडे रुजल्या जातात, रुजवल्या जातात आणि त्याला खतपाणी घातलं की तसंच नंतर काहीतरी वेगळं पुन्हा निर्माण होत असतं. ते होऊ नये म्हणून म्हणजे लैंगिक शिक्षणाची घरापासून मला असं वाटतं की घरात आईवडिलांनी ते केलं पाहिजे आहे, शाळेमध्ये ते नीट शिकवलं गेलं पाहिजे आहे आणि मुलामुलींनी पण योग्य पद्धतीने ते शिक्षण घेण्याची गरज आहे. कारण पुढे पुढचं संपूर्ण आयुष्य त्याच्यावर अवलंबून आहे की मी एक चांगला नागरिक म्हणजे एक चांगली स्त्री किंवा चांगला पुरुष म्हणून मग पुढचं आयुष्य असेल, मग वैवाहिक जीवन असेल किंवा नंतरचं पालकत्व असेल, पुन्हा तुम्हाला होणारी मुलं असतील, म्हणजे एकूणच ही पिढ्या पुढे पुढे जाणारे जे चक्र आहे त्या सगळ्यासाठी हा बेस खूप पक्का आणि चांगला होण्याची गरज आहे. त्याच्यामुळे याची आवश्यकता आहे.
हां, आता जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं काय संदेश द्याल?
मला स्वतःला आता आपण ठीक आहे हा दिवस साजरा करतो म्हणून मला कायमचं असं मला सांगणं आहे, जे मी माझ्या महाविद्यालयात पण नेहमी सांगते की तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःमध्ये आत्मविश् स्वतःमध्ये विश् स्वतःवर विश्वास ठेवा. म्हणजे तुमचा आत्मविश्वास वाढला पाहिजे आहे आणि तुम्हाला ठामपणे बोलता आलं पाहिजे. तुम्हाला जे वाटतं, आपल्याकडे संवाद होत नाहीत, सुसंवाद होत नाहीत, कुटुंबामध्ये नाही, अनेक ठिकाणी नाही, त्यामुळे तुम्हाला ब्रेक the silence, गप्प बसू नका. कारण आजकाल जे आपण लैंगिक अत्याचाराचे सगळीकडे बघतोय, वेगवेगळे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने परिणाम खूप व्हायला लागलेला आहे. याचा अर्थ असा नाही आहे की तो आत्ताच होतोय, म्हणजे गंमत अशी आहे की पूर्वी पण होत असणार, पण आत्ता इतकी प्रसारमाध्यमांचं प्रमाण आहे त्याच्यामुळे आणि काही प्रकरणांमुळे लोकांमध्ये थोडंसं धारिष्ट्य आलेलं आहे आता, त्यामुळे लोक पुढे येतात आणि बोलतात. त्यामुळे त्याच्यासाठी गप्प बसायचं नाही, भ्यायचं नाही, कसलाही अन्याय सहन करायचा नाही. कारण ताठ मानेनी माणूस म्हणून मला जगण्याचा अधिकार या देशाच्या संविधानाने दिलेला आहे, हा माझा मानवाधिकार आहे. त्यामुळे कुठल्याही अन्यायाला बळी बायकांनी, मुलींनी कोणीही पडू नये, कोणाच्याही कसल्याही आमिषालाही बळी पडू नये आणि अन्यायाला तर अजिबात बळी पडू नये. त्याच्या विरोधात संघर्ष करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आली पाहिजे. म्हणून त्यांना शिक्षण भरपूर दिलं पाहिजे, आईवडिलांनी पाठिंबा दिला पाहिजे आहे आणि मुलींनी पण स्वतःच्या पायावर उभं राहून प्रत्येक येणाऱ्या प्रसंगाला तोंड देण्याची क्षमता वाढवली पाहिजे, असं मला वाटतं.
धन्यवाद मॅडम. आज या क्लिक टू न्यूजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये, जागतिक महिला दिनानिमित्तच्या या कार्यक्रमामध्ये आपल्याबरोबर होत्या महिला महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर सविता शेटे. त्यांनी आपल्या प्रश्नांची उत्तरे दिली आणि व्यवस्थित हा विषय या ठिकाणी सांगितला. कॅमेरामन सचिन नलावडेसह मी Venkatesh Vaishnav, click to news, Beed.